प्रथम आम्ही शिरगावच्या साईबाबा मंदिरामध्ये गेलेलो आहोत. हे मंदिर अतिशय सुंदर आहे, खूप प्रशस्त भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. शिरगाव सोमाटणे फास फाटा या ठिकाणी थोड्याशा अंतरावर जर गेलो तर हे मंदिर आहे. तर शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही शिरगाव या ठिकाणी मंदिराला दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. तर शूटिंग सर्वत्रच व्यवस्थित काढता न आल्यामुळे जेवढं शूटिंग जमलं तेवढं आम्ही केलं. हे जेवणाचं हॉल आहे. या ठिकाणी आपल्याला जेवणासाठी महाप्रसादाचा लाभ घेता येतो. पन्नास रुपयाला एक थाळी या ठिकाणी मिळते. तर असं खूप छान जेवणाची पण चव असते. जेवणाच्या हॉलमधनं बाहेर आल्यानंतर हा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. मागे हात धुण्यासाठी जागा आहे. खूप भव्य दिव्य आणि प्रशस्त हे असं मंदिर आहे. तर तुम्ही नक्कीच या मंदिराला जाऊ शकता. पुण्यामध्ये खूप सारे असे मंदिर आहेत, त्यापैकीच हे एक प्रति शिर्डी जे आपण म्हणतो तर ह्या ठिकाणी हे मंदिर आहे. बाबांचं दर्शन खूप असं मनमोहक आहे. मूर्ती खूप भव्य दिव्य आहे, भारी वाटते या ठिकाणी यायला. तर मंडळी असं छान छान हा आजचा vlog माझा आलेला आहे, तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला हा vlog कसा वाटला मला ते कळवा आणि कमेंट्समध्ये मला जर तुम्ही कमेंट्स केला तर खूप प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्कीच कमेंट्स करा छान छान. चला आता बघू. त्याच्यानंतर आम्ही देहूला गेलेलो आहो आहोत. तर मंदिराचं शूटिंग व्यवस्थित न करता आल्यामुळे पाण्यात पाय टाकून मी या ठिकाणी बसले आणि अतिशय मनाला शांती लाभणारा हा एक पॉईंट एक व्ह्यू आहे. ही पूर्ण इंद्रायणी नदी आहे. या ठिकाणी इंद्रायणी नदीमध्ये खूप छान व्ह्यू आहे. पुण्यामधली ही एक नदी. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची जी समाधी आहे ती आहे आणि संत तुकाराम महाराजांचं मंदिर या ठिकाणी आहे. तर हा असा माझा vlog आहे. तर आता इथनं पुढे सॉंग्स चालू होतील, मग बोलू. तर नको रे बाबा, व्हिडिओवर कॉपीराईट क्लेम येऊ नये म्हणून गाणं मी या ठिकाणी काढून टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला सगळं सांगते. हे बघा, ही बाबांचा दरबार आहे. याच्यामध्ये रांगेमध्ये थांबून तुम्ही बाबांचं दर्शन घेऊ शकता. अतिशय गर्दी होती आणि ह्या ठिकाणी शूटिंग करून देत नाही, त्यामुळे मी भरपूर मागणं शूटिंग घेतलेलं आहे हे. नाहीतर बाबांची समाधी, बाबांची भव्य अशी मूर्ती तुम्हाला मी दाखवली असती. मस्त आहे. हे बघा, हे समोरनं मी फोटो घेतलेला आहे थोडा झूम करून. तर हे काही क्लिप्स आहेत माझे छोटे मोठे फोटोज आणि हे जेवण करून आल्यानंतरचा व्हिडिओ आहे. गणपतीचा असा इथं भव्य मोठा मूर्ती आहे गणपती बाप्पाची. तर हे काही थोडेफार व्हिडिओज आणि असं खूप छान या ठिकाणी ना खूप माणसं येतात. खूप भव्य प्रसिद्ध मंदिर असल्यामुळं खूप गर्दी असते माणसांची नेहमीच या ठिकाणी. त्यातनं महाप्रसादाचा तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकता. आणि परिसर भरपूर मोठा आहे बाबांचा. जसं बाबांचं शिर्डीला आहे केलेलं तसंच इथं आहे. आता आपण देहूमध्ये आहोत. हे बघा, हे देहू देहूचं मस्त असं महाद्वार आहे. रात्रीच्या वेळेला असं शूटिंग करण्यात घेतलं मी, जसं जमलं तसं करून घेतलं. तर छोटे मोठे थोडेफार फोटो काढले. चला मंडळी, आता पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद सगळ्यांना. अशाच प्रकारे सपोर्ट करा. चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओला पण लाईक करा. धन्यवाद मंडळी.